नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेले चार हजार आठशे चौतीस क्विंटल, जसे दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी आवक आलेले वीस हजार अठ्ठावन्न क्विंटल, जसे दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बघा पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेले चौदा हजार आठशे साठ क्विंटल, जसे दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती वडगाव पेठ या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती चांदवड या ठिकाणी जास्तीत दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जात.